चला एक कल्पना करूया. मगधचं घनदाट जंगल आणि त्या जंगलातून एक भयंकर आग वाऱ्याच्या वेगाने पसरतीये. अशातच बुद्ध आणि त्यांचे भिक्षू त्याच मार्गावर आहेत आणि अचानक या प्रलयंकारी आगीच्या वाटेत सापडतात. आणि याच नाट्यमय क्षणापासून आपली आजची कथा सुरू होते. आता बघा, इथे दोन अगदी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिसतायत. एकीकडे काही भिक्षू आहेत जे प्रचंड घाबरलेत, त्यांच्या मनात मृत्यूची भीती आहे. ते म्हणतात, चला आपणच समोरून एक आग लावूया, म्हणजे ही मोठी आग आपल्यापर्यंत पोचणार नाही. पण दुसरीकडे काही भिक्षू एकदम शांत आहेत. त्यांची श्रद्धा बघा. ते म्हणतात, अरे काळजी कशाला करता, आपण बुद्धांसोबत आहोत. त्यांची शक्ती काय आहे हे तुम्हाला माहीत नाही का? आणि या सगळ्या गोंधळात बुद्ध काय करतात, ते शांतपणे एका विशिष्ट ठिकाणी येऊन थांबतात आणि त्यांच्यासोबत संपूर्ण भिक्षूंचा समुदायही थांबतो. विचार करा, समोरून आगीच्या मोठमोठ्या ज्वाला येत आहेत सगळं गिळंकृत करायला, आणि हे सगळे शांत उभे आहेत. परिस्थिती किती गंभीर झाली असेल. पण मग जे घडतं तो एक खरा चमत्कारच असतो. ती विनाशकारी आग बुद्धांच्या जवळ येते, पण त्यांच्या भोवती असलेल्या साधारण बत्तीस हातांच्या जागेत ती प्रवेशच करू शकत नाही. जणू काही एक अदृश्य भिंत उभी आहे. आग तिथे येते आणि शांत होते. अगदी जशी एखादी मशाल पाण्यात बुडवल्यावर विझते ना, अगदी तसंच. हे बघून तर भिक्षू एकदम अवाक होतात. ते एकमेकांना म्हणू लागतात, अरे बघा बघा, बुद्धांचे सद्गुण किती महान आहेत. ही निर्जीव आग सुद्धा जिथे बुद्ध उभे आहेत त्या जागेला ओलांडू शकली नाही. त्यांना वाटतं की हा सगळा चमत्कार बुद्धांच्या सध्याच्या शक्तीचाच आहे. पण बुद्ध त्यांना लगेच थांबवतात. ते म्हणतात, भिक्षूंनो थांबा, हे माझ्या आत्ताच्या शक्तीमुळे घडलेलं नाही. आणि मग ते एक मोठं रहस्य उलगडतात. ते म्हणतात, ही शक्ती आहे माझ्या एका खूप पूर्वीच्या सत्यक्रियेची. आणि हे ऐकून तर सगळे अजूनच चकित होतात, कारण बुद्ध पुढे सांगतात की या जागेला जे संरक्षण मिळाले ते काही आजपुरतं नाहीये. माझ्या त्या एका सत्यक्रियेमुळे या विशिष्ट जागेवर संपूर्ण कल्पभर, म्हणजे विचार करा, एका पूर्ण युगापर्यंत आग कधीही परिणाम करू शकणार नाही. केवढी मोठी गोष्ट ही. आता साहजिकच भिक्षूंची उत्सुकता शिगेला पोहोचते. ते बुद्धांना विनंती करतात, गुरुदेव, आम्हाला फक्त आत्ताचं दिसतंय, पण तो भूतकाळ आमच्यासाठी एक गूढ आहे. कृपा करून आम्हाला सांगा की नेमकं काय घडलं होतं. आणि इथूनच खऱ्या अर्थाने एका कथेच्या आत दडलेली दुसरी कथा सुरू होते. तर बुद्ध कथा सांगायला सुरुवात करतात. ते आपल्याला वेळेत खूप मागे घेऊन जातात, त्याच मगधच्या जंगलात, अगदी त्याच जागेवर. फक्त फरक एवढाच की त्या जन्मात ते बुद्ध नव्हते, तर एक अगदी छोटा असहाय्य असा लाव पक्षी होते.
आता या पक्षाची अवस्था बघा कशी होती. अगदी एका मोठ्या चेंडू एवढा त्याचा आकार, त्याचे पंख इतके लहान की त्याला उडताच येत नव्हतं, पाय इतके कमजोर की चालताही येत नव्हतं. खाण्यासाठी तो पूर्णपणे आपल्या आईवडिलांवर अवलंबून होता आणि सगळ्यात वाईट म्हणजे तो आता एकटा होता. आणि नेमकं त्याच वेळी जे व्हायला नको होतं तेच होतं. जंगलात दरवर्षी लागणारी ती भयंकर आग परत येते. आगीचा धूर आणि ज्वाला दिसताच पक्ष्यांमध्ये एकच गोंधळ उडतो. सगळा थवा भीतीने किंचाळत आपले प्राण वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागतो. आणि मग येतो तो सगळ्यात हृदयद्रावक क्षण. त्या लहानग्या पक्षाचे स्वतःचे आई-वडील मृत्यूच्या भीतीने इतके ग्रासले होते की त्यांनी आपल्याच पिल्लाला त्या घरट्यात एकटं सोडलं आणि ते उडून गेले. कल्पना करा, तो लहान जीव एकटा आणि समोर धगधगती आग. आता त्या पक्षाच्या मनात काय विचार आले असतील? माझं रक्षण करणारं कोणीच नाहीये, मला मदत करायलाही कोणी नाही, मी तर हलूही शकत नाही, आता मी काय करू? त्याला कळतं की आता आपला शेवट निश्चित आहे, सुटकेचा कोणताही मार्ग दिसत नाहीये. पण म्हणतात ना, जिथे सगळे मार्ग बंद होतात तिथे एक नवीन विचार जन्माला येतो. त्याच निराशेच्या क्षणी त्याच्या मनात एक विचार चमकतो. त्याला आठवतं की या जगात सत्याचा प्रभाव नावाची एक शक्ती अस्तित्वात आहे, एक सत्यक्रिया. तर ही सत्यक्रिया म्हणजे नेमकं काय आहे? ही काय देवाला केलेली प्रार्थना नाही किंवा एखादी इच्छा नाही, तर ही आहे एका गहन सत्याची अगदी प्रामाणिकपणे केलेली घोषणा. इतक्या प्रामाणिकपणे की तिची शक्ती या भौतिक जगावर, अगदी निसर्गाच्या नियमांवर सुद्धा प्रभाव टाकू शकते. आणि त्या लहानग्या पक्षाने काय केलं बघा. त्याने एक अगदी तर्कशुद्ध मार्ग वापरला. सगळ्यात आधी त्याने आपली पूर्ण असहाय्यता स्वीकारली. मग त्याने भूतकाळातल्या ज्ञानी लोकांच्या सद्गुणांना आठवलं, आपल्या परिस्थितीचं मूळ सत्य काय आहे हे त्याने ओळखलं आणि मग त्याने ती सत्यक्रिया केली. आणि मग तो पक्षी आपल्या असहाय्यतेलाच आपली सगळ्यात मोठी शक्ती बनवतो. तो आगीला उद्देशून म्हणतो, माझे पंख उडू शकत नाहीत, माझे पाय चालू शकत नाहीत आणि माझ्या आईवडिलांनी मला सोडून दिलं आहे, हेच सत्य आहे. आणि या सत्याच्या शक्तीवर मी तुला आज्ञा देतो, हे अग्निदेवा, माडे फिर, परत जा. आणि काय आश्चर्य, त्या घोषणेचा परिणाम तत्काळ झाला, अगदी अविश्वसनीय. जणू काही कोणीतरी त्या आगीवर पाणी ओतलं असावं, तशी ती प्रचंड आग सोळा हात मागे सरली आणि तिथेच विझून गेली. विचार करा, एका लहानग्या असहाय्य पक्षाच्या सत्याच्या ताकदीने त्या भयंकर आगीला हरवलं होतं. आता बघा, इथे भूतकाळ आणि वर्तमानकाळ कसा जोडला जातोय. भूतकाळात त्या लाव पक्षाने केलेल्या सत्यक्रियेमुळे त्या जमिनीच्या तुकड्याला एक कल्पचमत्कार म्हणजे एका युगाचं संरक्षण मिळालं. आणि आता वर्तमानात इतक्या वर्षानंतर त्याच संरक्षित जागेमुळे ती मोठी आग थांबली. म्हणजे बुद्धांना आणि त्यांच्या भिक्षूंना वाचवणारी शक्ती ही दुसरी तिसरी कोणती नसून त्याच प्राचीन सत्यक्रियेचा परिणाम होती.
म्हणजेच हे दोन वेगवेगळे चमत्कार नव्हतेच मुळी, तर हा होता एकाच सत्याचा एक असा वारसा जो इतकी युगं उलटून गेली तरीही टिकून राहिला होता. आणि मग शेवटी बुद्ध कथेचा शेवट करतात. ते सांगतात की त्या जन्मातला लाव पक्ष्यांचा राजा दुसरा कोणी नसून ते स्वतः होते आणि ज्या पालकांनी त्याला सोडलं होतं तेच त्यांचे या जन्मातले पालक होते. म्हणजे बघा, पात्र तीच होती, फक्त काळ आणि शरीर वेगळं होतं. तर या संपूर्ण कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं की खरी शक्ती ही शारीरिक ताकदीत किंवा अधिकारात नसते. खरी शक्ती असते ती आपल्या आतल्या प्रामाणिकपणात, आपल्या सचोटीमध्ये. एका लहानग्या जीवाच्या त्या गहन प्रामाणिकपणाने निसर्गाला सुद्धा मागे हटायला भाग पाडलं. आणि शेवटी ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. जर एका लहान पक्षाच्या सत्यनिष्ठेमध्ये एवढा मोठा चमत्कार घडवण्याची ताकद असेल, तर आपल्या प्रत्येकाच्या प्रामाणिकपणात आणि सचोटीमध्ये कोणती अफाट शक्ती लपलेली असेल याचा विचार करायला हवा.